तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आपल्याला आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मागील मैदानामध्ये अंगापूरच्या मैदानात बकासूर आणि बैल बिरजाने एक नंबरचे मानकरी ठरले होते. तर मित्रांनो, बकासूर आता नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं मैदान जोगवडी, हनुमाननगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे दिनांक चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पार पाडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस प्रथम एक लाख अकरा हजार, द्वितीय एक्क्याऐंशी, तृतीय एकसष्ट, चतुर्थ एक्केचाळीस, पंचम एकतीस, सहाला एकवीस, सातला अकरा याप्रमाणे या मैदानाचे बक्षीस आहे. तर मित्रांनो, याच मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के टॉपच्या नियोजनामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण हे एस टी सी लाईव्ह या चॅनलवर होणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.